आता बातमी कोल्हापूरमधली आहे. गोकुळ दूध संघाच्या सर्वसाधारण सभेमध्ये गोंधळ झालाय. शौमिका महाडिकांचे समर्थक आणि पोलिसांमध्ये झटापट झालेली आहे. शौमिका महाडिकांना अडवल्यामुळे कार्यकर्ते आक्रमक झाले. सभेत सत्ताधाऱ्यांकडून हसन मुश्रीफ तर विरोधकांकडून शौमिका महाडिक उपस्थित राहणार होत्या. मात्र याच ठिकाणी झटापट झालेली आहे. थेट दृश्य आता आपण पाहतोय. गोकुळ दूध संघाच्या सर्वसाधारण सभेमध्ये गोंधळ झालेला आहे. शौमिका महाडिकांचे समर्थक आणि पोलिसांमध्ये झटापट झालेली आहे. गोकुळ दूध संघाची सर्वसाधारण सभा या ठिकाणी सुरू झालेली आहे आणि या ठिकाणच्या गोंधळाच्या परिस्थितीची दृश्य आता आपल्या टीव्ही स्क्रीनवरती आपण पाहतोय. गोकुळमध्ये दूध संघासंदर्भात सर्वसाधारण सभेमध्ये गोंधळ झालेला आहे. कोल्हापूरमध्ये दूध संघाची ही सभा होते. या सभेमध्ये गोंधळ झालाय. शौमिका महाडिकांचे समर्थक आणि पोलिसांमध्ये झटापट झालेली आहे. शौमिका महाडिकांना अडवल्यामुळे कार्यकर्ते आक्रमक झाले. सभेमध्ये सत्ताधाऱ्यांकडून हसन मुश्रीफ तर विरोधकांकडून शौमिका महाडिक उपस्थित आहेत. गोकुळ दूध संघाची सर्वसाधारण सभा सुरू आहे आणि या ठिकाणी गोंधळाचं वातावरण निर्माण झाल्याचं पाहायला मिळतंय. शौमिका महाडिक यांना अडवल्यामुळे कार्यकर्ते आक्रमक झालेत. सभेत सत्ताधाऱ्यांकडून हसन मुश्रीफ तर विरोधकांकडून शौमिका महाडिक उपस्थित आहेत. गोकुळ दूध संघाची सर्वसाधारण सभा सध्या सुरू आहे. मात्र या ठिकाणी गोंधळाची स्थिती निर्माण झाली आहे. शौमिका महाडिकांचे समर्थक आणि पोलीस यांच्यामध्ये झटापट झालेली आहे. हजारोंच्या संख्येने गोकुळचे सभासद या ठिकाणी उपस्थित आहेत सभेसाठी. सभेमध्येच गोंधळाची स्थिती सध्या निर्माण झाल्याचं पाहायला मिळतंय.
एक मिनिट, एक मिनिट. ए, थांबा. ए, श्रद्धांजली वाहण्याचं काम चालू आहे, शांत बसा. माझी भूमिका कायम हीच राहिलेली आहे की ठरावधारकांना आतमध्ये बसू दे. मी त्यांचं प्रतिनिधित्व करते. संचालक असायच्या आधी मी सुद्धा एक सभासद आहे. जर माझ्या सभासदांना बसायला जागा नसेल तर मी बसणं चुकीचं आहे. त्यात सुद्धा फक्त आमचे बॅनर आणि आमचे झेंडे आणायला मनाई आहे, पण इथं दिसतंय विरोधकांचे झेंडे आणि बॅनर ऑलरेडी आतमध्ये आलेले आहेत. त्यामुळे हे कुठंतरी मुद्दाम सगळं करण्यात आलेलं आहे हे स्पष्ट होतंय.
स्थान दिलं ना असं म्हणायचं?
100%.
तर महाविद्यालयाला तुमचा विरोध आहे, महाविद्यालयाला विरोध आहे, काय नेमकी प्रतिक्रिया आहे?
कशाला
महाविद्यालयाला विरोध आहे तुमचा,
आहे विरोध?
काय नेमकी प्रतिक्रिया आहे?
त्यांनी कॅन्सल करावा तो, एवढीच माझी मागणी आहे.
विशाल पुजारी माझे सहकारी आपल्या सोबत आहेत. विशाल, गेल्या वर्षी सुद्धा गोकुळ महासंघाच्या बैठकीमध्ये अशाच प्रकारचा गोंधळ निर्माण झालेला होता, आजही हीच परिस्थिती, नेमकं कारण काय?
Hello hello hello.
विशाल, माझा आवाज येतोय?
हा, येतोय, बोला.
विशाल, आज ही परिस्थिती निर्माण होण्याचं नेमकं कारण काय? गोंधळ नेमका कोणत्या कारणामुळे झाला?
गोकुळची आज सर्वसाधारण सभा आणि यावर्षी महाविद्यालयाला मंजुरी नको अशी जी मागणी आहे ती विरोधकांकडून होते. भाजप नेत्या शौमिका महाडिक यांनी या महाविद्यालयाला विरोध केलेला आहे. खरं तर गेल्या वर्षी देखील गोकुळच्या सभेमध्ये गदारोळ झालेला होता. आज गोकुळची सभा सुरू होण्यापूर्वीच ज्यावेळी प्रवेशद्वाराजवळ शौमिका महाडिक यांच्या कार्यकर्त्यांना अडवण्यात आलं, त्याचबरोबर या गोकुळचा जो कारभार आहे तो कारभार कुठेतरी गेल्या सत्ताधाऱ्यांपेक्षा सध्या नाराज असल्याचं जे प्रतिक्रिया ते विरोधक देत आहेत. त्यामुळं या संपूर्ण आजच्या सभेमध्ये गदारोळ जो आहे तो गदारोळ पाहायला मिळतोय. महाविद्यालय शासन पशुवैद्यकीय महाविद्यालय हा जो मुद्दा आहे तो मुद्दा सगळ्यात जास्त आजच्या संपूर्ण सभेत सध्या चर्चेत आहे.
निश्चित विशाल, धन्यवाद संपूर्ण सविस्तर माहिती.